नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
बिहारमधील टोळीयुद्धाचा थरार, कुख्यात गँगस्टर प्रेम यादव हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींसह साथीदार कोल्हापुरात जेरबंद. बिहारमधील कुख्यात गँगस्टर प्रेम यादव यांच्या हत्येनंतर फरार असलेल्या मुख्य आरोपींसह त्यांच्या साथीदारास कोल्हापूर पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कोल्हापूर जिल्ह्यातून अटक करत मोठा पर्दाफाश केला आहे. शिये गावातील रामनगर परिसरातून रोहित सिंग मुख्य आरोपी आणि कृणाल तारकेश्वर माझी या दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. बिहार राज्यातील छापरा जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगार प्रेम यादव याचा 18 नोव्हेंबर रोजी धनबाद, झारखंड येथे तिघा मारेकऱ्यांनी मोटारसायकलवरून येत गोळीबार करून खून केला होता. या प्रकरणी झारखंडमधील झरिया पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर संशयित आरोपी फरार झाले होते. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष तपास पथक SIT स्थापन करण्यात आले होते. दिनांक 13 डिसेंबर रोजी आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात वास्तव्यास असल्याची माहिती झारखंड पोलिसांकडून मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने शोधमोहीम हाती घेतली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार रामचंद्र कोळी, सुरेश पाटील, रुपेश माने आणि विनोद कांबळे यांच्या पथकाने तामगाव, शिरोली व शिये परिसरात छापामारी केली. अखेर शिये येथील रामनगर भागातून दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींवर जबरी, चोरी व खून यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. प्राथमिक तपासात हा खून कुख्यात राहुल पांडे व प्रेम यादव यांच्यातील टोळीयुद्धातून झाल्याचे निष्पन्न होत आहे. पुढील कारवाईसाठी आरोपींना झारखंड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. कोल्हापूर पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी.